नमस्कार, मी प्रियंका. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सगळ्यात पहिली आणि मोठी बातमी छत्रपती संभाजीनगरमधून येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये Sudarshan न्यूजने थुंक आणि फुंक मारून पाणी पाजणाऱ्या पाखंडी अनीस अजीम शेखच्या पाखंडाचा पर्दाफाश केलाय. पाखंडी अनीस अजीम शेख हा भोळ्या बाबड्या हिंदू महिलांना भूत प्रेत आणि आजारपणाच्या नावाने घाबरवून त्यांच्यावर हात फिरवायचा, त्यांच्या गालावर आणि डोक्यावर फुंक मारायचा आणि थुंक घालून पाणी पाजायचा. इतकेच नाही तर तो महिलांना थुंक आणि फूक घातलेली पाण्याची बॉटल द्यायचा आणि सांगायचा की हे पाणी रोज प्या, तुमचे सर्व आजार बरे होतील. या पाखंडी जिहादीने हिंदू महिलांच्या लहान मुलांनाही टोणगे टोटके करून थुंक आणि फुंक घातलेले पाणी पाजलेत. वाळूज परिसरात महाराष्ट्र कॉलेज रोडवरील एका शेतात अनीस अजीम शेखने सैलानी बाबा नावाने एक मजार तयार केली आहे. या मजारच्या चार भिंतींमध्ये तो आपले पाखंड चालवतो. रोज सकाळी 7 वाजल्यापासून या पाखंड्याची दुकान सुरू होते. Sudarshan न्यूजच्या खुफिया कॅमेऱ्यात या पाखंडी जिहाद्याची काळी करतूत कैद झाली आहे. या प्रकाराने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. प्रशासनाकडून पुढील कारवाईची मागणी जोर धरतीये. भोळ्या हिंदू महिलांना फसवून त्यांच्यावर अशा प्रकारचे जादूटोण्याचे प्रकार करणाऱ्या या पाखंडी जिहादीच्या विरोधात कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी परिसरातील वसिटा कॉलनीतील कॅम्प नंबर 4 मध्ये सोमवारी सकाळी वीज विभागाच्या कर्मचाऱ्याने रहिवाशांसोबत हातापाई केली असा धक्कादायक प्रकार देखील समोर आलाय. CCTV फुटेजमध्ये दिसतंय की वीज विभागाचा जिहादी कर्मचारी इल्जमुद्दीन मेहमूद शेख बकाया वीज बिलाबाबत चर्चा करण्यासाठी रोशन रहेजा यांच्या घरी पोहोचला होता. त्यावेळी घरात फक्त महिला उपस्थित होत्या. त्यांनी शेखला घरात येण्यास नकार दिला, मात्र शेखने महिलेसोबत उद्धट वर्तन केले. यानंतर महिलांनी आपले पती रोशन रहेजाला फोन करून घरी बोलवले. रोशन घरी आल्यानंतर शेखला त्याने शांततेने वागण्याचा सल्ला देखील दिला, परंतु शेखने त्यांनाही उद्धटपणे वागणूक दिली. वाद विकोपाला गेला आणि दोघांमध्ये जोरदार वादावादी होऊन हातापाई झाली. जिहादी इल्जमुद्दीन शेखने रोशन रहेजा विरोधात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे. तर रोशन रहेजाचे कुटुंब शेख विरोधात कठोर कारवाईची मांग करत आहे. रोशन रहेजाच्या पत्नी सोनाक्षीने आरोप केलाय की इल्जमुद्दीन शेख नेहमीच लोकांशी उद्धटपणे वागतो आणि त्यांच्या घरातही विनाकारण त्रास देतो. सध्या पोलीस तपास सुरू असून या प्रकरणात दोन्ही बाजूंचे आरोप तपासले जाणार आहेत. घटनेचे CCTV footage उपलब्ध असून त्यावरूनही पुढील कारवाईची अपेक्षा आहे.
मैं सोनाक्षी रोशन रहेजा हूँ। मैं अपने घर पे आज अकेले बैठी थी। दो लाइट वाले कर्मचारी सीधा घर पे आए। उन्होंने बोला लाइट बिल दिखाओ। मैंने बोला अभी घर पे कोई भी नहीं है, जेंट्स नहीं है, मेरे हस्बैंड भी नहीं है। तो उन्होंने बोला आपके हस्बैंड हमारा क्या करेंगे, हमारा क्या औकात देंगे, हमें अभी कभी लाइट बिल दिखाओ नहीं तो हम लोग काट के जाते हैं। और वो घर के अंदर घुसते हुए आ रहे थे, तो मैंने बोला घर के अंदर मत घुसो, बाहर जाओ, मेरे घर पे कोई भी नहीं है, जेंट्स कोई भी नहीं था। ये सब बातें मैंने अपने हस्बैंड को फ़ोन करके बताई, तो उन्होंने बोला आए, फिर वो लोग आए, फिर बोला किधर है, तो मैंने बोला कि वो गए अभी। तो उसके बाद बाहर जाके उन्होंने मेरे हस्बैंड के साथ हाथापाई की।
कितना बिल?
25,000।
कितने महीने का था?
2 महीने का।
वो लोग क्या बोलते हैं आपसे?
उन्होंने बोला हमें लाइट बिल दिखाओ। मैंने बोला हमारे पास नहीं है लाइट बिल, मेरे घर पे कोई भी नहीं है जेंट्स, वो आएंगे तो मैं आपके पास भेज दूंगी। तो उन्होंने नहीं माना, सीधा अंदर घुस के आ रहे थे, भाई आपके मेरा कोई भी क्या उखाड़ लेगा, आपके पति क्या कर लेंगे, मेरा क्या फायदा है इसमें, भाई आपके पति क्या करेंगे मेरा। उन्होंने ऐसी धमकी दिया, सीधा अंदर चले आ रहे थे और मैं घर पे अकेली थी।
तो आपके पति ने उनसे क्या मारपीट की है क्या?
वो बाहर का इंसिडेंट हुआ, घर पे बाहर हुआ कि उन्होंने भी उनको मारा है, उन्होंने भी उनको पत्थर मारा है।
हाँ, क्या होता है?
आपने अपने पति को क्या बताया कि एमएससी डिपार्टमेंट में कल क्या बताया?
मेरे हस्बैंड भाई हाँ, दो कर्मचारी अंदर आए, वो लोग मेरे से लाइट बिल मांग रहे और गलत गलत बिहेव कर रहे हैं मेरे साथ, बहुत गलत गलत गालियाँ दे रहे थे और बोल रहे थे मेरा क्या कुछ उखाड़ लेंगे और हमारा कुछ भी नहीं होगा, मैं अपने पति को बुलाओ इधर।
पुणे जिल्ह्यातील चाकण औद्योगिक वसाहतीत कैलास स्टीलचे मालक अजय सिंग यांच्यावर गोळीबार झालाय. गोळीबार झाला असून अजय सिंग यांच्यावर गोळी पोटात देखील मारण्यात आली आहे. दुसरी गोळी पाठीत लागलेली असून दोन अज्ञात दुचाकी आणि इसमांनी गोळी झाडली आहे. हा हल्ला कंपनीच्या गेट समोरच करण्यात आलाय. त्यानंतर हल्लेखोर पसार झालेत आणि 11 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. कंपनी मालक अजय सिंह यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या हल्ल्यामागचं कारण हल्लेखोरांना बेड्या ठोकल्यानंतरच समोर येईल. हल्लेखोरांचा शोध सुरू असून पोलिसांनी 10 ते 12 पथके या संदर्भात रवाना केली आहेत.
सदरची जी घटना आहे ती म्हाळुंगे MIDC police station अंतर्गत वराळे गावमध्ये ज्या ठिकाणी ही कंपनी आहे कैलास स्टील्स या नावाने, त्याचे जे व्यवस्थापक आहेत मॅनेजर अजय सिंगजी, त्यांच्यावरती सकाळी हा 10:45 11च्या दरम्यानचा हल्ला झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 राऊंड फायर केले गेले, त्याच्यापैकी एक त्यांच्या पोटाला लागलेला आहे आणि एक कमरेच्या ठिकाणी लागलेली आहे गोळी. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. त्यांच्याकडे एकदा खाजगी रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. यामध्ये 2 मोटरसायकल स्वार होते, त्याच्यातल्या एका जणांनी फायर केलेला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी संपूर्ण गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनचे तपास पथक साधारणतः जवळजवळ 10 ते 12 पथकं यामध्ये कार्यरत आहेत आणि आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन या गुन्ह्याचा छडा. जे जखमी आहेत आणि त्या कंपनीमधले जे काही कामगार आहेत, सुपरवायझर आहेत, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत, त्या सर्वांकडनं आम्ही प्राथमिक माहिती घेतली तर प्रथमदर्शनी हा खंडणी मागण्याच्या याच्यातनं किंवा व्यावसायिक याच्यातनं झालेला नसावा असं आम्हाला 99% वाटतं आहे. याचे जे इतर पैलू आहेत, गुन्ह्याचा नेमका हेतू काय आहे या संदर्भात आम्ही तपास करत आहोत.
आमदार सुरेश धस यांनी परळी वैजनाथ तहसील परिसरात घडलेल्या खून प्रकरणावर गंभीर आरोप केलेत. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. 22 ऑक्टोबर 2023 रोजी महादेव दत्तात्रय मुंडे यांचा खून कणेरवाडी गावात परळी वैजनाथ तहसील कार्यालयासमोर झाला होता. हा खून प्रकरणातील आरोपी अद्याप मोकाट असून पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही, अशी तक्रार सुरेश धस यांनी केली आहे.
हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं SITने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे.
29 नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त 29 नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे मला वाटतं त्याचं CCTV footage आहे. त्याच्यामुळं 101% आका, विष्णू चाटे, Sudarshan घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
भांडूपमधील ड्रीम्स मॉलमध्ये महिलेचा मृतदेह आढळलाय. मंगळवारी सकाळी 9:30च्या सुमारास काही कामगार या मॉलच्या तळघरात काही काम करत असताना त्यांना तिथे साचलेल्या पाण्यात एका महिलेचा मृतदेह आढळला. कर्मचाऱ्याने तात्काळ पोलिसांना माहिती दिल्यानंतर भांडूप पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनेची माहिती देताना भांडूपचे पोलीस आयुक्त जितेंद्र आगरकर म्हणाले, हा मृतदेह मनीषा गायकवाड नावाच्या महिलेचा आहे, जिचं वय वर्ष 40 वर्ष आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून पोस्टमॉर्टमसाठी महानगरपालिका रुग्णालयात पाठवण्यात आलाय. ही महिला भांडूपमध्येच राहणारी असून भांडूप पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. पुण्यातील हडपसर येथील स्वामी समर्थ मंदिर, जे 25 वर्षापासून लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे, जे शासकीय जागेवर उभारले गेले आहे. येथे गोसेवा, वृक्ष संवर्धन आणि रोज अन्नदान चालत असल्याने गोरगरिबांच्या उपजीविकेसाठी महत्त्वपूर्ण योगदान आहे. तथापि पुणे महानगरपालिकेने हिंदू समाजाच्या भावना दुखावणारी नोटीस बजावली आहे.
हडपसरमधील गाडी तळाव असलेलं स्वामी समर्थांचं मंदिर गेले जवळपास 25 वर्ष त्या ठिकाणी आहे. हजारो भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि अचानक म्हणजे एका बिल्डराला ती जागा अपेक्षित होती, त्या बिल्डरला हवी होती, म्हणून एक मोठ्या नेत्याच्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीला बरोबर घेऊन आज खरं तर ती जागा हडपण्याचा प्रयत्न शासनाचा शासन आणि तो बिल्डर मिळून तो प्रयत्न सुरू आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती स्वामींचं जे मंदिर आहे ते पडू देणार नाही. जर त्या ठिकाणी कुठलाही महानगरपालिकेचा अधिकारी असेल, पाटबंधाऱ्याचा अधिकारी असेल, त्या ठिकाणी आला तर मनसेच्या स्टाईलमध्ये त्यांना ठोककाम होणार आहे. कारण आमची विनंती आहे की मंदिर सोडून तुम्ही काही करा, हिंदुत्व आपण प्रत्येक ठिकाणी हिंदुत्व जपतो. आज हिंदुत्वाचं सरकार असताना सुद्धा मंदिरावर जर कारवाई होत असेल तर मला वाटतं यांच्याशिवाय म्हणजे ह्यांना लाज वाटली पाहिजे. आमची विनंती आहे की या मंदिरावर कारवाई होऊ नये.
मंदिराच्या विरोधात कारवाई सुरू केली असता अनाधिकृत मदरसे, मस्जिद आणि चर्च यावर चर्चा का नाही होत, यावर कारवाई का नाही होत असा आरोप केला जातोय. हिंदू संघटनांनी ही कारवाई राजकीय दबावाखाली होत असल्याचा आरोप केलाय. ती कायमस्वरूपी स्थगित करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
हडपसरला स्वामी समर्थ मंदिर आहे आणि हे मंदिर लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिरात रोज प्रचंड गर्दी असते आणि असं मंदिर पाडण्यासाठी महानगरपालिकेने नोटीस बजावलेली आहे. ही सगळी गोष्ट आश्चर्यकारक आहे. शासनाचा 5 मे 2011चा GR आहे आणि त्या GRमध्ये म्हणलेलं आहे 2009 पूर्वीचं मंदिर असेल आणि ते लोकमान्य आता असलेलं मंदिर असेल तर ते त्या मंदिराचं नियमितीकरण करू शकता. तर अशा प्रकारे हे मंदिर नियमित करणं शासनाच्या अखत्यारीतला विषय असताना हे मंदिर पाडण्याची नोटीस काढणं हा प्रकार हिंदू धर्माला, हिंदू समाजाला अपमानित करण्याचा प्रकार आहे. एवढंच नाही तर वैयक्तिक स्वार्थातनं, वैयक्तिक राजकारणातनं हे चालू आहे. कुठल्या तरी बिल्डरला जमीन पाहिजे, कुठल्या तरी राजकारण्याला शेण खायचं आहे म्हणून हे चालू आहे. आम्ही हे होऊ देणार नाही. जो मंदिर पाडायला येईल तिथं थडगा आम्ही बांधू.
हडपसर येथील गाडीतळपाशी असलेले स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे त्या मंदिराला पाडण्याचा प्रयत्न मागच्या 2-3 दिवसापासून सुरू आहे आणि महानगरपालिकेकडून जर अशा गोष्टी घडत असतील तर मला महानगरपालिकेला एकच प्रश्न विचारायचा आहे की गल्लोगल्ली अनधिकृत मजारी बांधल्या जात आहेत, त्या तुम्हाला पाडायचं दिसत नाही. त्या पाडण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, कारण की वक्फ बोर्डानी जर त्यांची तिथे त्यांचा ताबा जर प्रस्थापित केला तर हे भारत देशासाठी खूप मोठं संकट आहे. परंतु हिंदूंची मंदिरं पाडताना महानगरपालिका जरा देखील मागे पुढे बघत नाही. आज ते स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे ते लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी अनेक वर्षापासून आरती पूजा केली जाते, अन्नदान केलं जातं आणि त्या मंदिराकडे जर तुम्ही वाकडी नजर टाकली तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही तुम्हाला आज जाहीर करतो.
हे स्वामी समर्थ मंदिर मागील 25 ते 30 वर्षापासून हडपसर गाडीतळ या ठिकाणी आहे. ही जागा जे मंदिर ज्या जागेत उभं आहे ही महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभाग, खडकवासला पाटबंधारे विभाग, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या मालकीची आहे. ह्याचा नवीन सिटी सर्वे नंबर जो आहे तो 321 आहे. टोटल क्षेत्र 3.96 हेक्टर म्हणजे 396 गुंठे ह्या जागेमध्ये हा कॅनल भराव हा आहे.
हे जे सर्व कागदपत्र रेकॉर्ड्स माझ्याकडे आहेत. ज्यावेळेस हा ब्रिटिशकालीन कॅनॉल झाला, जेव्हा खडकवासला डॅम अस्तित्वात आला, त्यावेळेस हा कॅनॉल करताना आजूबाजूच्या शेतकऱ्याच्या जमिनी ग्रहण केले, अधिग्रहण केले गेल्या, संपादित केले गेल्या आणि त्याचा मोबदला त्या शेतकऱ्यांना त्या काळात दिला गेलेला आहे. त्याचे सर्व मोडी लिपी ते टिप्पण जे आहेत सर्व आमच्याकडे अवेलेबल आहेत. सर्व कागदपत्र मी काढलेले आहेत. तसेच परंतु हे असं 25 वर्ष चालू असताना मागील 4-5 वर्षापासून एक पॉवर अँड मगर इन्फ्रास्ट्रक्चर he party ji land mafia आहे ती माझ्याकडे आली की जागा आमची आहे म्हणून म्हणायला लागले. तर मी म्हणले जागा शासनाची, त्याचे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत, परंतु ते कागदपत्र मला दाखवतो, तुमचे कागदपत्र मला द्या, मी आमच्या लिगल ॲडवायझर दाखवतो आणि त्यातून आपण मागं काढूया की नक्की काय विषय आहे जाणून घेऊयात, किती खरं सत्यता आहे पटकन पाहू. पण त्यांनी मला पेपर अजूनही आता पण दिलेले नाही आहेत आणि सांगत पण नाही, दाखवत नाही. पण येणे देणे प्रकारे शासकीय अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून किंवा काही आमिष दाखवून.
महाराष्ट्रात गोहत्या बंदी कायदा असताना देखील यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील मोठ्या प्रमाणात गोहत्या 11 जानेवारीला झाल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या कार्यकर्त्यांच्या देखील हे निदर्शनात आले. त्यानंतर आयोगाच्या वतीने स्पॉट व्हेरिफिकेशन केले असता मोठ्या प्रमाणात गोकत्तल झाल्याचं समोर आलंय.
जे काही कार्य वणीमध्ये जे गौमातेची जे कत्तल चालू आहे हे एक फार दुर्दैव आहे वणी शहराचं, की आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं का एवढा म्हटलं तर ह्या स्पॉट जो आहे हा एवढा म्हटलं तर डीपमध्ये आहे. ह्या दीपक चौपाटी परिसर एवढा तो अंदर आहे, या रेड लाईन एरियाच्या बिलकुल बाजूला एवढा अंदर हे गौमातेची कत्तलखाने होत आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. कमसे कम 150 ते 200 गौमाताचे मुंडके कापून इथं आम्हाला दिसले, आम्हाला माहिती मिळाली, आम्ही आलो इथं. पोलीस प्रशासनसुद्धा आहे, पण वणीतल्या पोलीस प्रशासनानं सुद्धा या सर्व गोष्टीवर सखोल चौकशी ठेवायला पाहिजे आणि हे संपूर्ण गौमातेचे जे काही हत्या होत आहे यांच्यावर तुरंत ॲक्शन घेऊन कारवाई झाली पाहिजे. आणि हे जे काही तुम्हाला ते दिसत आहे इथं मागे एवढे मोठे यांनी ना जे गोडाऊनसारखे तबेलखाने बनवलेले आहे ते तुरंत जाळण्यात यावे किंवा ते तोडण्यात यावे आणि हे पूर्ण संपूर्ण जे काही आहे कत्तलखाने चालू आहे हे पूर्ण बंद केले पाहिजे.
आज यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयात देखील अप्पर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे यांच्या उपस्थितीत अध्यक्ष जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंधक सोसायटी यवतमाळ आणि महाराष्ट्र गोसेवा आयोगाची बैठक देखील घेण्यात आली आहे. या घटनेचा संपूर्ण आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहूयात.
महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यात वणी तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोवंश हत्या झाली आणि त्याचे व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. आणि या व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या वेळेस जिथे गोसेवा आयोगाची अख्खी टीम हजर होती आणि आज ती टीम यवतमाळात आली आहे जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला. या जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये काय झालंय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, तुम्ही प्रत्यक्ष तिथे होतात आणि आज गोसेवा आयोगाची तुमची जी कमिटी आहे ती इथे आलेली आहे. प्रत्यक्ष स्पॉटवर तुम्ही काय पाहिलं?
वणीची घटना घडल्यानंतर लगेच महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाने एक चौकशी समितीचं गठन केलेलं आहे आणि या चौकशी समितीची काल वणी आणि आज यवतमाळला व्हिजिट झाली. काल प्रत्यक्षात प्रारंभी आम्ही वणीचे DYSP, वणीचे ठाणेदार, वणीचे नगरपरिषद CO आणि तहसीलदार साहेबांसोबत बसलो. त्यांच्याकडनं पूर्ण घटनेची माहिती करून घेतली आणि नंतर स्वतः स्पॉट व्हेरिफिकेशन केलं. एक लक्षात आलं की पोलीस डिपार्टमेंटनी 11 जानेवारीला ही घटना घडली आणि त्याच दिवशी तो जो सदर स्पॉट आहे तो डिमॉलिश केला आणि त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात गाईचे मुंडके आणि पूर्ण अवशेष त्यांनी पहिल्या दिवशी 8 ट्रॅक्टर आणि दुसऱ्या दिवशी 5 ट्रॅक्टर, हा नगरपरिषद COचा डाटा आहे, हे डम्पिंग यार्डमध्ये तिथून हलवलं. आम्ही काल प्रत्यक्षात जेव्हा गेलो तेव्हासुद्धा अनेक प्रमाणात, मोठ्या प्रमाणात हाडांचा खच पडलेला होता, ढीग पडलेला होता आणि पोलिसांना एकही टॅग सापडला नाही. पण काल आम्हाला सहजपणे 124 गोवंशाचे टॅग सापडले.
त्यावेळेस वणीचं प्रकरण गोसेवा आयोगकडं काही तक्रारी आल्या आणि त्या तक्रारी आल्यानंतर गोसेवा आयोगचे अध्यक्ष माननीय शेखरजी मुंदडा आणि आम्ही सर्व सदस्य या सर्वांनी एकत्रित बैठक घेऊन असं ठरवलं की या विषयात एक चौकशी समिती स्थापन व्हायला पाहिजे आणि ही चौकशी समितीमध्ये गोसेवा आयोगचे सदस्य, त्याबरोबर त्या शासकीय जे काही अधिकारी असतील ते शासकीय अधिकारी असे सर्वांनी मिळून ही चौकशी समिती गठीत केली. यामध्ये सनत कुमारजी गुप्ता, आपले उद्धवजी नेरीकर आणि मी, त्याचबरोबर वणीमधून कटारियाजी, ॲडव्होकेट कटारियाजी आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी, त्यानंतर आपल्या जिल्हाधिकारी साहेब, RTOमधले अधिकारी, पर्यावरणाचे अधिकारी असे सर्वांची ही समिती गठीत झाली. त्या समितीने आज आम्ही हा सगळा अहवाल 2 दिवसाचा, कालचा आणि आजचा, समोर ठेवला. तर माननीय उपजिल्हाधिकारी ह्या बैठकीला उपस्थित होते आणि एकूण सर्वांचे सगळ्या गोष्टी त्यांनी समजून घेतल्या, काय घटना घडली त्याची सगळी माहिती घेतली आणि एक पुढचं एक नियमावली ठरवली काय करावं ह्या घटनेनंतर. तर या घटनेनंतर जी काही चौकशी व्हायला पाहिजे, सखोल चौकशी व्हायला पाहिजे, ती सखोल चौकशीसाठी जे जे काही करायचे ते करावे असं माननीय उपजिल्हाधिकारी यांनी सांगितलेलं आहे आणि ही खूप गंभीर बाब आहे असं माननीय उपजिल्हाधिकारी यांनी सांगितलेले आहे. यामध्ये काही दिरंगाई कोणी करू नये असं त्यांनी सगळ्यांना विनंती केली.
बिलकुल आयोगाची इच्छा आहे की सगळ्यात कठोरात कठोर आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि येत्या काळात नक्कीच ही कारवाई होईल अशी आपण आशा करूया. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी यवतमाळ, नागपूर. जय हिंद.
छत्तीसगड ओडिसा सीमेवरील मंगळवारी झालेल्या चकमकीत 14 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात छत्तीसगड पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या चकमकीत ओडिसा राज्याच्या प्रभारी आणि नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य जयराम उर्फ चलपती ठार झालाय. याच्यावर विविध राज्यांमध्ये 2 कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षीस देखील होते. छत्तीसगड पोलिसांच्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी गरियाबंद जिल्ह्यातील मैनपूर कुलाडी घाट जंगल परिसरात नक्षलवाद्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येण्याची माहिती मिळाली होती. यावर 1000हून अधिक सुरक्षा जवानांनी संयुक्तपणे नक्षलवादी विरोधी अभियान सुरू केलं. दरम्यान नक्षलवाद्यांनी पोलिसांवर जोरदार गोळीबार केलाय, ज्याला सुरक्षा जवानांनी तितक्याच प्रखरतेने प्रत्युत्तर देखील दिले. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.